नमस्कार मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे, सरकारने बऱ्याच दिवसापासून पॅनमध्ये काही बदल केलेले आहेत. त्यामध्ये न नवीन पॅन कार्ड आलेलं आहे, ते पॅन टू पॉईंट झिरो नावाचे. त्यामध्ये तुम त्यामध्ये त्या पॅन कार्डवर नवीन क्यू आर कोड बसवण्यात आलेला आहे. सुरुवातीच्या पॅन कार्डमध्ये हा क्यू आर कोड नव्हता, आता नवीन पॅन कार्डमध्ये हा क्यू आर कोड आलेला आहे. त्यामध्ये तशा प्रकारचे जर पॅन कार्ड तुम्हाला सरकारने बंधनकारक केलेले आहे, तशा प्रकारचे पॅन कार्ड करणं, ते पॅन कार्ड आप तुमचं सुरुवात जुनं पॅन कार्ड अपडेट करून नवीन पॅन कार्ड कसं मागवायचं आणि त्यामध्ये काही करेक्शन करायचं असेल, उदाहरणामध्ये तुम्हाला जर मोबाईल नंबर तुमचा अपडेट करायचा असेल, फोटो, तुमची ईमेल I D आणि सिग्नेचर, नावामध्ये काही करेक्शन असतील, त्या गोष्टी, त्या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला करायच्या असतील तर तुम्हाला हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. यामध्ये तुम्हाला सविस्तर माहिती, पॅन कार्ड अपडेटची सविस्तर माहिती तुम्हाला सांगितलेली आहे.
चला तर व्हिडिओ आपण सुरुवात करूया. तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा गुगलला यायचं आहे आणि तिथं N S D L Pan correction, Pan card correction अशा पद्धतीने N S D L pan card correction अशा पद्धतीने ते नाव टाकून सर्च करायचे. तर इथं तुम्हाला पहिलेच एक वेबसाईट येईल, या वेबसाईटला क्लिक करायचं. हे क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचे एक इंटरफेस उभं दिसेल. ते दिसल्याच्यानंतर तुम्ही इथे इथं Pan select application, select Pan application म्हणजे आपल्याला तुम्हाला कशाबद्दल ते करायचे, इथे तुम्हाला आपल्याला करेक्शन चेंज करायचे, त्यामुळे इथे दाबायचं. नंतर हे इंडिव्हिज्युअली म्हणजे वैयक्तिक पॅन कार्ड आपल्याला करायचे, म्हणजे इथं ही इथे एक माहिती भरून घ्यायची. मग खाली जसे दिले तसं नंतर टायटल पुरुष असेल, महिला असेल, कुमारिका असेल, त्या पद्धतीने इथं भरून घ्यायचं. सरनेम भरायचं, सरनेम टाकायचं पहिल्यांदा, नंतर फर्स्ट नेम आणि लास्ट नेम. इथं डेट ऑफ बर्थ टाकायची. इथं तुमची ईमेल I D, he email I D तुम्ही टाकली, ह्या ईमेल I डीमध्ये तुम्हाला तुमचं पॅन तीन चार दिवसामध्ये या ईमेल I डीला पॅन कार्ड तुमचं येऊन जाते. नंतर का पोस्टाने तुम्हाला एक आठ दिवस, आठ ते पंधरा दिवसात तुम्हाला नवीन हार्ड कॉपी पॅन कार्डची मिळून जाते. इथे whether citizen of Indian yes करायचं. इथं पॅन नंबर तुमच्याकडे जो तुमचा जो जुना पॅन कार्ड नंबर आहे तो टाकायचा. जर पॅन कार्ड नंबर म्हणजे सुरुवातीला जुना जो पॅन कार्ड नंबर आहे तो टाकायचा फोटोची.
इथे टर्म कंडिशनला अप्लाय करायचं आणि Verification reCAPTCHA I am not रोबोटला okay करायचं आणि पुढे सबमिट करायचं. सबमिट केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे एक इंटरफेस दिसेल. ह्याचं एक कॉपी करून घ्यायचं का हा जो नंबर आहे, कारण हा नंबर तुमचा जर काही प्रॉब्लेम आला पुढे तर हा नंबर तुम्हाला लागणार आहे. पॅ ॲप्लिकेशन भरताना काही इश्यू आला तर हा नंबर टाकून तुमचं पुढं कंटिन्यू तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. त्यामुळे हा नंबर कॉपी करून घ्यायचा आणि पुढे कंटिन्यू करायचं. तिने स submit E K Y C, direct E K Y C करून टाकता. स्कॅन इमेज थ्रू आणि फॉरवर्डिंग ॲप्लिकेशन फिजिकली. तर स्कॅन इमेज थ्रू हे दोन नंबरचे करून पुढं कंटिन्यू करायचं. इथे तुम्हाला फीज दाखवल्या जाते किती लागती, कशी काय नाही ती. इथे तुमच्या आधारचे लास्ट फोर डिजिट टाकायचे. इथे तुमची भरलेली माहिती येते पूर्ण. जेंडर सिलेक्ट करायचा आणि तुमच्या वडिलाचं इथे नाव टाकायचं. आपल्या पॅन कार्डवर जे प्रिंट होऊन नाव येणार ते इथे वडिलाचं नाव टाकायचं पूर्ण आजोबाच्या नावासहित आणि नेक्स्ट करायचं. इथे रेसिडेन्सी ॲड्रेसचं आलेलं आहे. इथे रेसिडेन्सी ॲड्रेसला क्लिक करून इथे तुमचा जो असा अवेलेबल ॲड्रेस आहे तो इथे टाकू शकता. तर आता टाकून घेतो. तर पिन कोड टाकायचा, तुमचा एरिया पिनकोड टाकायचा आणि इथे एस टी खाली आल्यानंतर खाली इथे इंडिया एस टी सिलेक्ट करायची, ओके, आणि पुढे नेक्स्ट करायचं. इथे I D प्रूफचा आता दुसरा कॉलम आलेला I D प्रूफचा. इथे I D proof तुम्ही कोणती कोणती देऊ शकता. इथे पूर्ण याला आधार कार्ड द्यायचं, ॲड्रेस प्रूफला पण आधार कार्ड, डेट ऑफ बर्थला आधार कार्ड, सर्व याला आधार कार्ड दिलं तर चालते. इथे पॅन प्रूफला म्हणजे जर तुमच्याकडे जर पॅन कार्डची कॉपी असेल तर तुम्ही इथं सिलेक्ट करू शकता, नसेल तर काही प्रॉब्लेम नाही. हरवलं असेल पॅन कार्ड तर ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, पण नंबर लागतो आपल्याला. त्याला ह्याला सिलेक्ट करायचं घ्यायचं तर तुमचं नाव येऊन जातील. इथे प्लेस तुमचे डॉक्युमेंट किती प्रकारचे टाकतात ते इथे टाकून द्यायचे, तीन डॉक्युमेंट आपले, आणि कुठून फॉर्म भरताय ते टाईप करून पाठवून द्यायचं.
आता इथे आलेलं आहे पेज बघा, तुमची फोटो अपलोड करायची आणि सिग्नेचर अपलोड करायची. पण इथे तुम्हाला फोटो आणि सिग्नेचर ह्यासाठी तुम्हाला काही कंडिशन दिलेली आहे, दोनशे प प पन्नास के बीपर्यंत फक्त त्याची साईज असली पाहिजे फोटो आणि सिग्नेचरची. ते तुम्हाला कर नसेल तर ते तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला देतो साईजचं, ते तुम्ही तिथून तुम्ही करू शकता. तिथं फोटो अपलोड करून घेतो. मित्रांनो, इथं फोटो आणि सिग्नेचर अपलोड करायची. त्यानंतर इथे ॲड डॉक्युमेंट करून इथे तुमचे प आधार कार्डाचे पी डी एफ फाईलमध्ये बनवायचे, ते तीनशे के बीपेक्षा कमी पाहिजे, तसे साईजमध्ये बनवून तुम्हाला त्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये पाठवतो, हे लिंक देतो, त्यानुसार तुम्ही ते साईज कंप्रेशन करू शकता. इथे तुम्ही अपलोड करून तुम्ही इथे सबमिट बटनावर क्लिक करायचं. काही राहिलं असेल तर चेक करून घ्यायचं. त्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस ओपन होईल. इथे तुमच्या आधार कार्डचे पहिले आठ अंक टाकायचे आणि पुढे माहिती पूर्ण भरलेली चेक करून घ्यायची, सगळ्या प्रकारे व्यवस्थित आहे का. पुढं प्रोसेस बटनावर क्लिक करायचं. आता हे पेमेंटचं ऑप्शन आलं आहे, इथे तुम्ही पेमेंट करू शकता. इथे पेटीएम पेटीएम रुपे वगैरे या पद्धतीने करू शकता. इथे एकशे साठ रुपयाचं पेमेंट आहे, ॲग्री करून पेमेंट करायचं. तर आता पेमेंट इथं पेमेंटला कन्फर्म करून घ्या. तर आता एक पेमेंट करून घेतो. पेमेंट करते वेळेस कुठले बटन दाब दाबायचं नाही, काही नाही, तसं था शांत थांबायचं, रिफ्रेश वगैरे करायचं नाही, ऑटोमॅटिक होतं. पेमेंट हे पेटीएम थ्रूच झालेले होतं. अशा पद्धतीने हे होईल. हे पुढे कंटिन्यू करायचं. पेमेंटची रिसिप्ट आहे ती आणि I agree करून ऑथेंटिकेशन हे घ्यायचं, आधारचं ऑथेंटिकेशन घ्यायचं. ते गेट ओ टी पी करून घ्यायचं. इथे तुमच्या आधारला ओ टी पी गेला असेल तो आधारचा ओ टी पी इथे फिल करायचा.
आधारचा ओ टी पी डायरेक्टली जातो, जनरेट ओ टी पी करायची गरज नाही, ऑटोमॅटिक आधारचा ओ टी पी जातो. तिथं चेक करायचं, आधारला ओ टी पी आला, इथं फ्लिप करून सबमिट बटनावर क्लिक करायचं. इथे कंटिन्यू विथ सिग्नेचर म्हणजे इथं आता तुम्हाला इथं क्लिक करायचं आणि इथं तुमचा आधार नंबर टाकायचा. सेंड ओ टी पीवर क्लिक करायचं. मोबाईलवर ओ टी पी आला, आधारला लिंक असलेल्या ते इथं फिल करून द्यायचं. हे आता अशा प्रकारे तुम्हाला एक पी डी एफ ओपन होईल. हे पी डी एफ हे डाउनलोड करून घ्यायचं. इथे याला पी डी एफसाठी तुम्हाला तुमचा जो डेट ऑफ बर्थ आहे ती पूर्ण डेट ऑफ बर्थ टाकायची, तुम्हाला हा पी डी एफ ओपन होतो. हे अशा प्रकारे झालेले ओपन. इथे तुमचे पूर्ण फिलअप केलेले आधार वगैरे पूर्ण सगळे येते. आता चार पाच दिवसाच्या नंतर तुम्हाला तुमच्या दिलेल्या मेलवर तुमचं नवीन पॅन कार्ड येईल आणि पोस्टाने आठ पंधरा दिवसात येऊन जाईल. तर अशा प्रकारे हा होता आपला पॅन कार्डचा नवीन पॅन कार्ड करेक्शनचा व्हिडिओ.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.